Good morning, मी वंदना Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण गरमागरम खुसखुशीत मस्त खमंग असे भजे बघणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला एक मध्यम आकाराचा बटाटा असा लांब लांब खिसून घेतलेला आहे. बटाटा तुम्ही 1 किंवा 2 वापरू शकता. इथे मी कांदे आणि कोबीचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे व बटाटा कमी घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण पत्ताकोबी असा लांब लांब आकारामध्ये चिरून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण कांदा भजे करतो त्याप्रमाणेच मी इथे कोबीचे भजे केलेले आहेत आणि कांद्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. कोबी आपल्याला असा लांब लांब चिरून घ्यायचा आहे, म्हणजे ते खेकडा भज्याप्रमाणे दिसतात आणि खायला पण कुरकुरीत छान लागतात. आता इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. कोबी चिरून घेतलेला आहे, बटाटा खिसून घेतलेला आहे आणि त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करूया. सुरुवातीला कोबी आणि कांदा यामध्ये घातलेला आहे. कोबी, कांदा, बटाटा यावर आपण मसाले घातले की त्याला पाणी सुटतं व त्यामध्ये बेसन आपलं अगदी बरोबर बसतं. आपल्याला यात पाणी घालायची गरज पडत नाही. इथे कोबी कांदा घातल्यानंतर आपण आता बटाटा घालूयात. त्यानंतर यावर मी चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. मिठाने पण ह्या मिश्रणाला पाणी लवकर सुटतं. आता थोडीशी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, कारण यामध्ये मी हिरव्या मिरच्या देखील वापरलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची घालत नसणार तर चटणीचं प्रमाण वाढवू शकता. आता यानंतर आपण यावर एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही लिंबू सत्व पण घालू शकता. लिंबाने पण आपले भजे कुरकुरीत होतील आणि त्याला चवही खूप छान येईल. आता हे साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे चटणी, हळद, मीठ ह्या कोबीला, बटाट्याला अगदी एकसारखं लागेल. आता त्यानंतर मी यावर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घातलेल्या आहे. लहानांसाठी करत असाल तर मिरची स्किप पण करू शकता तुम्ही. इथे चटणीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता यामध्ये मी लागेल तसं बेसन मिसळणार आहे.
सुरुवातीला मी इथे अर्धा कप बेसन घालून घेतलं आहे व ते ह्या बटाट्याला कोबीला छान मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या भज्यांना अगदी गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत भजी आणि छान खमंग लागतील. 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा धने असं आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरला पण करू शकता. मी इथे खलबत्त्यात जाडसर कुटून घेत आहे. ह्या कोबी बटाट्याच्या मिश्रणावर आपल्याला हे कुटलेला मसाला घालायचा आहे. इथे 2 चमचे मी धणे जिरेचा मसाला घालून घेतलेला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं पण मी बारीक अशी चिरून घातलेली आहे. आपण असा कढीपत्ता खात नाही, चिरून घातला की तो मुलांच्या लक्षात येत नाही. आणि मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घातलेली आहे. एखादी पालेभाजी पण वापरू शकता. पालक, मेथी बारीक चिरून घातली की ते मुलांच्या लक्षात येत नाही. त्यानंतर मी इथे पाव चमचा तीळ घातले. तीळ तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप पण करू शकता. आता ह्या सगळ्या मिश्रणावर पुन्हा आपण थोडंसं बेसन घालून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण मला पातळ वाटत होतं म्हणून मी बेसन घातलं आहे. हे जर मिश्रण तुम्ही पातळ ठेवलं तर भजे आपले लवकर नरम पडतील, बाहेरच्या प्रमाणे कुरकुरीत होणार नाही. आणि इथे आपण सोडा वापरत नाही, त्यामुळे मी थोडंसं तेल घातलेलं आहे. बाजूला मी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यातलंच मी तेल थोडंसं यावर घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला सोडा घालायची गरज नाही. तेल असं भजे करतेवेळी घाला म्हणजे भजे अजून छान कुरकुरीत होतील. आता कढईमध्ये आपण छान छान भजे सोडून घ्यायचे. एक बॅच मी इथे तुम्हाला तळून दाखवते. भजे अगदी विकतच्यासारखे खेकडा भज्यांप्रमाणेच कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. अगदी सगळ्यांना आवडतील अशा प्रकारचे हे भजे झालेले आहेत. भज्यांचा वास पण अगदी खमंग येत आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe नक्की करा आणि भजे कसे वाटले मला कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय ते मला नक्की कळवा. मध्यम आचेवर आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. मोठी आच केली तर आतून कच्चे राहतील आणि अगदी कमी केली तर भजे तेल जास्त पितील, त्यामुळे आपल्याला हे भजे मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहे. इथे मी टिश्यू पेपरवर हे भजे काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलकट झालेले आहेत. अशा प्रकारे हे खमंग कुरकुरीत भजे आपले तयार आहेत. एकदा अवश्य करून बघा.
Thank you.